सध्याच्या काळात Maharashtraतील काही भागात विजेच्या कडकडाटासोबत पाऊस देणारे ढग आपल्याला दिसत आहेत. खास करून विदर्भाच्या भागामध्ये सध्याच्या काळात मुसळधार पाऊस काही भागांमध्ये पाहायला भेटत आहे. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. येणाऱ्या 17 जून रोजी राज्यामध्ये कसं हवामान राहणार आहे, कोणत्या भागात पाऊस होण्याची शक्यता दाट दिसत आहे आणि कोणत्या भागात पावसाचा जोर असणार आहे, या संदर्भातला अपडेट या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज रात्री कोणत्या भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे, कोणत्या भागात जोरदार पाऊस होणार आहे रात्रीच्या वेळेस, या संदर्भातला अपडेट पण या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला समोर सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तात्पुरता चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा. सध्याच्या काळातले जर आपण हवामान प्रणाली तुम्हाला सांगितल्या तर इकडे बंगालच्या उपसागरामध्ये एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. तसंच इकडे अरब सागर आणि सौराष्ट्र कच्छच्या दरम्यानच्या भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे. आसामच्या भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. तसंच येणाऱ्या दिवसात आपल्याला हिमालयाच्या भागावर एक वेस्टर्न डिस्टर्बन्स पाहायला भेटणार आहे. बिहारपासून तर आसामच्या भागापर्यंत एक कमी दाबाचा पट्टा बनलेला आहे. जेव्हा मी हे तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे दरम्यान 6 वाजताचा वेळ होत आहे आणि सध्याच्या काळामध्ये जर आपण सॅटेलाईट इमेजमध्ये बघितलं तर आपल्याला नागपूरच्या भागामध्ये पावसाचे ढग दिसत आहेत. वर्ध्याच्या भागातही सध्याच्या काळामध्ये पाऊस होत आहे. तसंच चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या भागातही सध्याच्या काळामध्ये जबरदस्त पावसाचे ढग दिसत आहेत. यवतमाळतील दक्षिण भागांमध्ये पावसाचे ढग दिसत आहेत. तसंच इकडे आपण पाहू शकता बीडतील पश्चिम भाग आणि पूर्वी भागात ढगाळ वातावरण आहे आणि इकडे जर आपण लातूरतील उत्तर भागांमध्ये बघितलं आणि परभणीतील दक्षिण भागांमध्ये बघितलं तर या भागात तुरळक ठिकाणी पावसाचे ढग दिसत आहेत. इकडे नाशिकच्या भागातही पावसाचे ढग सध्याच्या काळामध्ये बनलेले आहेत. धुळ्यातील दक्षिण भागांमध्ये पावसाचे ढग आपल्याला दिसत आहेत. तसंच नंदुरबारतील पश्चिम भागांमध्ये 1-2 तालुक्यांमध्ये पावसाचे ढग दिसत आहेत. तसंच इकडे नगरच्या भागात पावसाचे ढग दिसत आहेत. आणि इकडे जर सोलापूरचा भाग बघितला तर सोलापूरच्या भागामध्ये अनेक ठिकाणी कोरडे वातावरण होते आज. आणि इकडे जर आपण सोलापूर तसंच त्याचा खालचा भाग कोल्हापूरचा भाग बघितला तर सध्याच्या काळामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या भागात सध्याच्या काळामध्ये आपल्याला पावसाचे ढग पाहायला भेटत आहेत. ठाणेच्या भागातही 1-2 ठिकाणी पावसाचे ढग आपल्याला पाहायला सध्याच्या काळामध्ये भेटत आहेत. आज रात्री आपल्याला इकडे विदर्भामध्ये पावसाची शक्यता कायम दिसणार आहे. इकडे यवतमाळ तसंच चंद्रपूर तसंच इकडे गडचिरोली या भागात तुरळक ठिकाणी रात्री पाऊस होऊ शकते. तसंच नांदेडच्या आसपासही 1-2 ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता रात्री उशिरा असणार आहे. इकडे वाशिम, बुलढाणा आणि अकोल्यामध्येही 1-2 ठिकाणी रात्री उशिरा काही भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. नागपूर आणि वर्ध्याच्या भागातही तुरळक ठिकाणी रात्री उशिरा किंवा काही वेळात जोरदार पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. तसंच इकडे नाशिक, नगर आणि छत्रपती संभाजीनगरच्या आसपास 1-2 ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आज रात्री आपल्याला पाहायला भेटू शकते. बाकी रात्री जास्त काही मोठ्या पावसाची शक्यता राज्यामध्ये दिसत नाही आहे.
इंटेन्सिटी वाईज पुढील 24 तासात पावसाची इंटेन्सिटी कमी असणार आहे, पण राज्यामध्ये काही असे जिल्हे असणार आहेत ज्या भागात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. यामध्ये नागपूर, भंडारा आणि गोंदियाचा भाग असणार आहे. या भागात काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या भागातही उद्या जोरदार पावसाची शक्यता आहे. तसंच बुलढाणा, अकोला, वाशिम आणि इकडे यवतमाळच्या भागातही तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. जळगाव, नंदुरबार, धुळे आणि नाशिकच्या भागातही पुढील 24 तासात काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, नगर आणि पुण्यातील काही भागांमध्येही काही वेळासाठी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे, पण तुरळक ठिकाणी असणार आहे. एक दोन आयसोलेटेड पॅचेसमध्ये हा पाऊस होणार आहे. इकडे हिंगोली, परभणी, नांदेड, धाराशिव या भागातही एक दोन ठिकाणी आयसोलेटेड पॅचेसमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या भागातही एक दोन ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता, काही वेळासाठी जोरदार पाऊस होण्याची शक्यता दिसणार आहे. मुंबईच्या भागातही तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या भागात काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता काही वेळांसाठी दिसू शकते. बाकी मोठ्या पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये कोणत्याही भागांमध्ये दिसत नाही आहे. IMD नागपूरद्वारा प्रकाशित जर आपण रेडार इमेज बघितली तर आपण पाहू शकता चंद्रपूरतील दक्षिण भागांमध्ये आपल्याला सध्या काळामध्ये जोरदार पावसाचे ढग दिसत आहेत. यवतमाळमध्येही तुरळक ठिकाणी सध्याच्या काळात पाऊस दिसत आहे. वर्ध्याचा एक दोन ठिकाणी पाऊस दिसत आहे. पुलगाव, हिंगणघाट आणि त्याच्या आसपासच्या भागांमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस दिसत आहे. इकडे आपण पाहू शकता काटोल, कळमेश्वर आणि रामटेकच्या भागात सध्याच्या काळात नागपूरमध्ये पाऊस दिसत आहे. पुढील उद्या दिवसभरात कोणत्या भागात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे या संदर्भातला जर मी तुम्हाला अपडेट दिला तर पुढील 24 तासामध्ये इकडे नागपूर, वर्धा, भंडारा आणि त्याचा आसपासच्या भागांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाची सरी पाहायला भेटू शकतात. तसंच यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्येही काही ठिकाणी जोरदार पावसाचे सरी पुढील 24 तासांमध्ये पाहायला भेटू शकतात अशी शक्यता. नागपूरमध्ये काटोल, कळमेश्वर या भागात जोरदार पाऊस होऊ शकते. रामटेक, उमरेड या भागात, बुट्टीबोरी या भागात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे जर आपण वर्ध्याचा भाग बघितला तर वर्ध्यामध्येही जोरदार पाऊस, पुलगाव, हिंगणघाट या भागात जोरदार पाऊस होऊ शकते. इकडे जर आपण भंडाऱ्याचा भाग बघितला तर भंडाऱ्यामध्येही काही भागात जोरदार पाऊस होऊ शकते. पवनी आणि त्याच्या आसपासच्या तालुक्यांमध्येही जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे गोंदियामध्ये इंटेन्सिटी वाईज पाऊस कमी असणार आहे, पण खूप जास्त पाऊस होण्याची शक्यता गोंदियाच्या भागामध्ये दिसत नाही आहे. उत्तर भागांमध्ये काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता गोंदियामध्ये असणार आहे. चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस असणार आहे. काही ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकते. इकडे यवतमाळच्या भागातही काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. बाकी पश्चिम विदर्भामध्ये काही ठिकाणी अमरावती, इकडे बुलढाणा, अकोला आणि त्याचा आसपासच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता उद्या आपल्याला दिसणार आहे. पण हा पाऊस सर्वत्र नाही पडणार आहे. तुरळक ठिकाणी आयसोलेटेड प्लेसेसमध्ये, काही प्लेसेसमध्ये असा पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकते. तसंच आपण जर इकडे मराठवाड्याचा भाग बघितला तर नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, इकडे धाराशिव, सोलापूरपर्यंत तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. हा पाऊस पण सर्वत्र नाही पडणार आहे, तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे जर आपण मध्य Maharashtra चा भाग बघितला तर छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, तसंच इकडे पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होणार आहे. हाही पाऊस सर्वत्र नाही पडणार आहे, पण तुरळक ठिकाणी कोणत्या कोणत्या गावांमध्ये, कोणत्या कोणत्या तालुक्यांमध्ये पाऊस पडणार, तर काही भागांमध्ये कोरडे वातावरण आपल्याला पाहायला भेटणार आहे. इंटेन्सिटी वाईज मोठा पाऊस या भागांमध्ये आपल्याला पाहायला भेटणार नाही आहे. तसंच काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, मुंबई, ठाणे या भागातील सर्वत्र नाही पाऊस पडणार आहे. तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. खास करून रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये इंटेन्सिटी वाईज पावसाची जास्त पाऊस पडण्याची शक्यता दिसणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.